काम.
राम राम.
राम राम. मग
कसं काय आले? तुम्हाला काय मटणा बिटणाचा वास आला काय इथं?
नाही मटणाचा न- माझा काय जीव मटणावर आहे काय?
हां हां.
अ, माझा जीव तुमच्यात आहे मामा. मटणाचं काय घेणं, मटणाचं काय घेणं देणं नाही मला.
आ, कायचा जीव आहे माझ्यावर? हां
हे इकडं आलतो म्हणलं चलत, म्हणलं माझ्या लेकराला आणि माझ्या बायकोला बघावा, तुम्हाला भेटून जावा.
हां हां. नाही नाही, तुम्ही तुमचं जा, आम्ही आमचं आणलं आमच्या पुरतं, आम्ही आमचं खात होतो आज.
म्हणजे
मटण आणलं ना.
नाही नाही ते तर मला मी बघाच बघितलं तुम्ही आणलेलं.
हां, तुम्हाला वास आला असेल ना.
नाही नाही वासच नाही, पण मला माहिती आहे आज असतंच.
हां, मग मी तेच म्हणलं ना.
आणि मला वेळ नाही बघा, मी थांबणार नाही, माझ्या मागं काम आहेत.
हां, मग जा जा. आ, धन्यवाद, आभारी आहे तुमचा मी.
नाही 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 तसं नाही, माझ्या मागं काम आहे तर, पण तुमच्यामुळे मी ते कॅन्सल क
हां हां. नाही, मग जिजवाला दोन तीन वाजता नाही तर.
तुमच्यामुळे मी कॅन्सल करतो ते.
नाही, काय कॅन्सल करता? तुमचं काम मोठं, तुम्ही तुमचं करून घ्या ना ते. हा, मटणाला तीन चार वाजता ना बघा शिजायला.
चार वाजले मग काय त्याला असं मा-
हो. नाही नाही, तुमचं काम आहे, तुम्ही तुमचं जावा.
नाही नाही कामाचं काय काय होईन
अहो, काय म्हणता तुम्ही?
काय त्याला काम तुमच्यापेक्षा.
आ, ते काम भलं का मटण खाणं भलं?
अहो तुम्ही एवढं प्रेमाने आणलंय आणि मी असं त्याला लात मारून जायचं म्हणजे मला मी काय मला पिसाळ कुत्रं चावलंय.
आ, तुम्हाला कुठं बोललो होतो मी? म्हणलं तुमचं काम आहे, तुम्ही तुमचं जाताल कामाला.
तुम्ही माझी आठवण काढली नाही मनातली मनात.
मनाची मनात झालं.
हां संपला विषय मग.
हा, मग काय असला विषय असतो काय?
तुम्ही मनातल्या मनात म्हणलात का लगेच मला कळलं तिथं, अर मामा माझी आठवण काढ लागलेत, आपल्याला जावंच लागतंय.
हां. आ, नाही नाही, पण काय म्हणा, अं, मला काय तुमचा राग येऊ द्या अगर काय घेऊन द्या, आ, तुम्ही तुमचे कामं बघा.
हम्म.
मटण काय अजून परवशाल घेता येईल, उद्या सोमवार परवशाल घेता येईल.
नाही नाही ते बघू, काम काम परवा दिवशी मी करतोय.
हे आता आम्ही आम्ही खाऊ. मग आता तुम्ही तुमचं काम होतं, हा, त्यामुळं मी मटण कमीच आणलं.
अहो तुम्ही माझ्या घरी या, तुम्हाला खाऊ घालतो दु- दु- दोन तीन किलो, काय लोड आहे, तुम्हाला खाऊ घालतो, काय त्याला एवढं.
काय आला मला तर हाकलून देतात तिथून. काय काय खाऊ घालता तुम्ही तिथून?
हा
हाकाचाच मला.
पप्पा तुम्हाला त्या दिवशी त्यांनी हाकलून दिलं होतं, जवळ बसून खाल्लं, तुम्हाला एक पीस दिला नाही.
आ, दुधाची बाटली नेऊन दिली मी तिथं, मला हाकलून लावले.
तुम्ही त्यांना अजिबात इथं थांबवून घेऊ नका, त्यांना तुम्ही हाकलून लावा.
ते त्यांच्यात काय दम आहे मला हाकलून लावाय,
तुम्ही तुमचं जा, आ, काय काम आहे ते बघा.
पप्पा काढा मागचा एक कोकण हाकला त्यांना, त्यांच्यात हाय दम आणि ते
त्यांच्यात काय दम आहे मला हाकलून लावाय.
नाही, हा दम आहे मायात.
दाखवितात आता.
हाकला बरं फक्त मला तुम्ही मग तुम्हाला पुन्हा ते तुम्हाला यायचं नाही का तिकडे गावात पुन्हा?
काय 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 करणार आहे तुम्ही? नाही, हा नाही यायचं मला, काय गरज आहे?
हा तुम्हाला गावात यायचं नाही काय?
काय खाऊ पिऊ घालतात का काय करतात गावात येऊन ते घेऊन येते.
आणि आणि काय गावात येऊन का तुम्ही मला खाऊ पिऊ घालणार आहेत का?
अहो गावात शंभर पोट्टे आहेत मा, शंभर पोट्ट असा तलवार घेऊन थांबलंय.
हा, एकला पट्याचा हात वरी केला का एक बी माय घाल्यामध्ये येऊ शकत नाही.
हा हम्म. शंभर पोट्ट थांबलाय असा नंग्या तलवार घेऊन, तुम्ही मायना लागला का?
आ, तुम्ही नुसते पोरं तुम्ही किती पोरं थांबवा, एकला माखले बरोबर करू शकतो.
हम्म. ए, घे चल वाट पटकन चल.
ह्याला मग ते तो माखले.
चला जेवण करा चला. काय तुम्ही भांडणं करतो चला.
हे काय नाही, जेवण नाही आत्ताच, चारच्या पुढं जेवण होईल.
काय
हाड ना, हे कुत्र बी पप्पा कसं हो वास येतो ह्याला काय किंवा.
कुत्रं कुत्र्याला वास येतो म्हणजे मग ह्यांना वासच आला.
बस
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
हा नाही, जीव वाढायचंच नाही आज.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
बसा आपलं इथंच बघू चार वाजेपर्यंत थांबतो ना मी बी.
आहे का? आणि कामं बी आहे म्हणतात.
दिलं मी ते फेकून दिलं मटण. जा तुम्ही तुमचं जा, करायचंच नाही जा.
मटण बी फेकून दिलं. हां बघा,
नाही थांबतो मी.
लय थालकट आहेत ना हे, लय थालकट माणूस आहे हे.
नाही काय जाऊ वाटत मला असं व- बरं वाटत नाही का तसं.
बसा मग.
बसा चार वाजता वाट बघत. आणि ते काम बोलून ना तिकडं.
बुडू द्या बुडलं तर बुडलं.
अहो काय काम धंदा नाही, रिकाम टेकडे इथं एवढं नाटक करते फुगिरकी मारायची.
आ ते काम आहे म्हणले ना काहीतरी.
काय नाही काम भीम.
होय,
बसा.
काय नाही बघू कामच पुन्हा.
कामात पुन्हा बघायचं.
हं, बसा.
आधी पुटोबा आणि पुन्हा इटोबा.
बरं बसा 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 बसा.